त्याच्यामधलं जे बघितलं तर वॉटर कंटेंट आहे, तुम्हाला वॉटर कंटेंट त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दिसणार नाही. केमिकल जास्त असेल तर काय होतं किंवा केमिकल असेल तर काय होतं, तर ह्यातून असं केलं तर पाण्याची धार लागते, यात पाण्याची धार नाही आहे. हा जो पल्प आहे यातला, हा पल्प सगळ्यात महत्त्वाचं काम करेल. जेवढा जास्त पल्प तेवढ्या कंपन्या ह्याला प्रेफर करतात आणि हा लवकर डिमॉलिश होणार नाही, म्हणजे खराब होणार नाही. तुम्ही जरी मोकळ्या ह्याच्यामध्ये ठेवला विदाऊट फ्रीज तरी हा tomoto जसाचे तसा राहील, ह्याची चव जशीच्या तशी राहील. माझं नाव विश्वजित आहे, विश्वजित वाबळे. मी बिलॉंग्स करतो V V W G homeo organics private limited Baramati फर्मचा मी फाउंडर डायरेक्टर आहे. आणि आपण इथं बघत असाल तर हे टोमॅटोचं पीक आहे. आता tomoto म्हटलं की आपल्याकडे आपण विचार करतो प्रचंड प्रमाणात केमिकल्स, लीप साईज नाही आहे, लीप मायनर येतो आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यानंतर त्याला तुमचा स्नेलचा अटॅक होतोय, म्हणजे आपल्या गोगलगाईचा अटॅक होतोय, पानाची साईज वाढत नाही आहे. हे जर बघितलं तुम्ही तर पानाची साईज ही एवढी सुंदर आहे. हे जे लीप साईज आहे त्याची शायनिंग जर बघितली तर ते तुमच्या लक्षात येत असेल. वरती जर बघितलं तर त्या पद्धतीनं त्याच्या जे फुटव्याची संख्या आहे ती पण प्रचंड प्रमाणात आहे. तुम्ही जर बघितलं तर टोमॅटोची जी संख्या आहे ती पण प्रचंड प्रमाणात आपल्याला इथं बघायला मिळते आहे. आणि माझ्या हातामध्ये थोडेसे दोन tomoto आहेत. ह्याचं जर बघितलं तर ह्याचा जर तुम्ही कलर बघा, साधारणतः हा नॅचरल कलर आहे. त्याचबरोबर मी आता तुम्हाला हा tomoto फोडून दाखवतोय. जो केमिकलचा tomoto नसतो तर तो कसा असतो, तर त्याचं बल्किंग कसं असतं, त्याचा पल्प कसा असतो. आता ह्याच्यामधलं जे बघितलं तर वॉटर कंटेंट आहे, तुम्हाला वॉटर कंटेंट त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दिसणार नाही. हा जर बघितला तर ह्याचा जो बल्ब आहे तो बल्ब जास्त प्रमाणात दिसेल. हा बल्ब आहे ह्याचा, कारण ह्याच्यामध्ये आपण केमिकलचं पर्सेंटेज नाही. जर केमिकल जास्त असेल तर काय होतं किंवा केमिकल असेल तर काय होतं, तर ह्यातून असं केलं तर पाण्याची धार लागते, यात पाण्याची धार नाही आहे. हा जो पल्प आहे यातला, हा पल्प सगळ्यात महत्त्वाचं काम करेल. जेवढा जास्त पल्प तेवढ्या कंपन्या ह्याला प्रेफर करतात आणि हा लवकर डिमॉलिश होणार नाही, म्हणजे खराब होणार नाही. तुम्ही जरी मोकळ्या ह्याच्यामध्ये ठेवला विदाऊट फ्रीज तरी हा tomoto जसाचे तसा राहील, ह्याची चव जशीच्या तशी राहील. माझ्या शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की फळभाज्या ह्या विषमुक्त झाल्या पाहिजेत आणि त्याच्या दृष्टीनं आपण हे जे काही प्रयोग करतोय याचा लाभ प्रत्येकाने घ्यायला हवा. थोड्या थोड्या प्रमाणात वापरा, दहा गुंठ्यात वापरा, वीस गुंठ्यात वापरा, अगोदर प्रयोग करून बघा. प्रयोगशील असावं शेतकऱ्याने, कायम प्रयोगशील असावं. तर हे जर प्रयोग आपण सहजासहजी करू शकलो आणि या पद्धतीनं जर आपण विषमुक्त शेतीकडे, विषमुक्त भारत बनवण्यासाठीचं जे स्वप्न आहे या स्वप्नाकडे आपण आरामात जाऊ शकतो. आणि लोकं म्हणतात की प्रोडक्शन येत नाही, ऑर्गॅनिकला खर्च खूप होतो, तर होमिओपॅथीमध्ये असं काही होत नाही. खूप झालं तर चार स्प्रेचं रिपिटेशन पाहिजे असं आम्ही कायम सांगतो सगळ्या शेतकऱ्यांना आणि यांना. तर ते जे रिपिटेशन आहे ते रिपिटेशन जर तुम्ही बघितलं तर जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये खर्च महिन्याला जास्तीत जास्त टोमॅटोसारख्या अगदी किचकट पिकाला किंवा मिरचीसारख्या किचकट पिकाला हे होऊ शकतो. तर तो आपण सहजासहजी टाळू शकतो किंवा तो जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करू शकतो. शेतकऱ्यानं साधारणतः या संदर्भात त्याला जर काही मदत हवी असेल तर त्यांनी आमच्याशी त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौतीस सहा हजार सहा माझा स्वतःचा नंबर आहे. तर एक फाउंडर डायरेक्टर म्हणून या संदर्भात आपल्याला जी काही मदत लागेल तर ती मदत मी आपणाला शंभर टक्के करेल. आणि हे जे आहे ह्याच्यामध्ये सीड ट्रीटमेंट नावाचा एक घटक असतो, जो की त्याच्यावरती त्यांनी सीड ट्रीटमेंटचं काम करायचं, जसं आपलं केमिकलचं सीड ट्रीटमेंट वापरतो तसे. त्यानंतर जर रोपांना आपण परत रूट झोनवरती काम करतो आणि त्यानंतर जे काम करायचं ते आपल्याला थ्रिप्स माईट आणि आपल्याला जे काही आळी असते त्या आळीवरती आपल्याला काम करायचं आहे. ह्या तीन कामांमध्ये आपल्याला फोटोसिंथेसिस एक महत्त्वाचा पार्ट असतो. सुंदर लिप्स का दिसतात, सुंदर पानं का दिसतात, ह्याची एवढी कॅनोपी काय, एवढा सगळा हे असूनसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की पानं कुठेही खालून जर बघितलं वर वरपर्यंत तर पानाची साईज तुम्ही बघा, तो खराब तुम्हाला कुठं दिसणार नाही. कुठेतरी तुम्हाला ही नागाळी दिसेल, कारण आपण नागाळीचा खूप विचार करत नाही, कारण त्यांनी आपल्या ह्याला काही फरक पडणार नाही. का तर आपल्याकडे कॅनोपी जास्त आहे. ही वरची जर कॅनोपी तुम्ही बघितली तर वरच्या कॅनोपीला तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हे जर बघितलं तर ह्याच्यावरती कुठेही नाही आहे. हे एवढं मोठं पान आहे ह्याचं आणि हे टोमॅटोच आहे, तरीसुद्धा या व्हरायटीमध्ये ह्या व्हरायटीमध्ये ह्याच्या व्हरायटीचं स्टर्डी व्हरायटी आहे, पण तरीसुद्धा ह्याच्यामधलं जे काही तुम्ही कॅनॉपी बघता त्या कॅनॉपीनुसार ह्याच्यामध्ये दुसरा कुठलाही अटॅक किंवा करप्याचा असेल किंवा पावडरी मेलोडी आपल्याकडे जास्त येतो तर पावडरी मेलोडी आपल्याला ह्याच्यामध्ये कमी येऊ शकतो. त्यासाठी बुरशीजन्य काही घटक असतील जे होमिओपॅथीमध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती आता tomoto असेल, द्राक्ष बागेसाठी आपण मोठ्या प्रमाणावरती काम करतोय, तर त्यासाठी असतील. नाशिक भागामध्ये आपले खूप मोठे प्लॉट्स येतात आता. त्याचबरोबर आपण डाळिंबावरती मोठ्या प्रमाणावरती काम करतोय. म्हणजे फळभाज्या आणि फुलं, सगळे फुलं जे असतील त्यांच्यामध्ये पण आपण मोठ्या प्रमाणावरती ट्यूबरोज वगैरे असेल, म्हणजे जास्वंद वगैरे म्हणतो आपण किंवा निशिगंध म्हणतो, तर त्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे काम होतं आहे. ऑर्चिडमध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती काम करतो आहे. तर ह्या टोमॅटोच्या शेतीसाठीचा जे काही फायदा आहे तो तुम्ही सगळ्यांनी खरं घ्यायला हरकत नाही आहे. धन्यवाद.